नाशिकमध्ये अनधिकृत धार्मिक स्थळाविरोधात हिंदुत्ववादी संघटनांचे आंदोलन सुधीरदास पुजारी पोलिसांच्या ताब्यात अनेकेत शास्त्री नजर कैदेत पुणे रोडवरील काटेकली परिसरातील अनधिकृत धार्मिक स्थळ पंचवीस वर्ष पाठपुरा करूनही महापालिका हटवित नसल्याने हिंदुत्ववादी संघटनांनी आज शनिवारी आंदोलनाचा इशारा दिला होता यानंतर आज सकाळपासून महापालिका प्रशासनाने अनधिकृत धार्मिक स्थळावर कारवाई करण्यात आली आहे तर जोपर्यंत अनधिकृत बांधकाम जात नाही तोपर्यंत आम्ही आंदोलन स्थगित करणार नाही असा इशारा हिंदुत्ववादी दिला आहे या पार्श्वभूमीवर नाशिक पोलिसांनी साधू महंतांची धरपकड सुरू केली आहे महंत सुधीरदास पुजारी यांना पोलिसांनी ताब्यात घेतला आहे तर महंत अनिकेत शास्त्री यांना नजरकैद्यात ठेवण्यात आले आहे काटे गल्ली कडून नाराजी चौक मुंबई नाक्याकडे जाणाऱ्या मार्गावर हे धार्मिक स्थळ आहे या धार्मिक स्थळावर कारवाई सुरू असताना कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून पोलिसांनी मोठी कुमक तैनात केली आहे मुंबई नाका व भद्रकाली पोलिसांच्या हद्दीतील काटे गल्लीसह द्वारका भागात शनिवारी जमावंदी लागू केल्याचे आदेश पोलीस उपायुक्त किरण कुमार चव्हाण यांनी जारी केले आहेत द्वारका ते काटे गल्ली व आसपासचे अनेक रस्ते कायदा व सुव्यवस्था आणि वाहतुकीच्या कारणास्तव बंद करण्यात आलेले होते पोलीस प्रशासन त्यांचं काम करत असेल परंतु पोलीस प्रशासनाने पूर्णतः बंदोबस्त लावा पूर्ण बंदोबस्त नाशिक महानगरपालिकेला द्यावा सकाळी सात वाजता नाशिक महानगरपालिकेने अतिक्रमण काही का प्रमाणामध्ये तिथलं काढलंय परंतु स्थानिक नागरिकांचं त्या बाबतीमध्ये अजून समाधान झालेलं नाहीये स्थानिक नागरिकांची जी मागणी आहे की हे अतिक्रमण पूर्ण काढायला पाहिजे आणि त्यामुळे अशी अनधिकृत अतिक्रमण असतील काही ठिकाणी रस्त्यावरती हिरवी फडकी बांधण्यात आलेली जे रस्त्यावरती अशा पद्धतीने अतिक्रमण करून काय संदेश द्यायचा आहे ज्या भागामध्ये एखाद्या जर कोणी टू व्हीलर जर रस्त्यामध्ये लावली तर त्यांच्यावरती दंड केला जातात त्यांच्यावरती कारवाई केली जाते आणि वर्षानुवर्ष पोलीस स्टेशनच्या अतिशय जवळ हद्दीमध्ये अशा पद्धतीने भर रस्त्यामध्ये तर मी उदाहरण देईल तुम्हाला अकबर रोडवरच की त्या ठिकाणी नानावलीच्या पुढे रस्त्यावरती अशा पद्धतीचं हिरवं फडक जे आहे हे लावण्यात आलेला आहे आणि हा सगळ्या जा भावना ज्या आहेत त्या हिंदूंच्या दुखवण्याचं काम याच्यामधन चा चालू आहे त्यामुळे मला असं वाटतंय की हा दोन समाजामधला संघर्ष जर मिटवायचा असेल आणि तो वाढवायचा नसेल हिंदूंच्या भावना ज्या आहेत दुखवायच्या नसतील तर प्रशासनाने ह्याच्यावरती कडक कारवाई करायला तुम्ही त्या ठिकाणी जे काही अजून बांधकाम आतमध्ये राहिलेलं आहे ते बांधकाम जे आहे

वक बोर्डाचा बडगा दाखवायचा आणि अशा पद्धतीने अतिक्रमण करायची हे अत्यंत चुकीचं चा चाललेलं आहे या देशामध्ये वक बोर्डावरती देखील आता अभ्यास चालू आणि संसदेमध्ये त्याच्यामध्ये सुधारणा देखील केल्या जात आहे परंतु एकूणच मी तुम्हाला सांगते की त्या भागामध्ये मी त्या सोसायटीमध्ये जाऊन आलेली आहे रात्रीच्या भावेळी देखील जाऊन आलेली आहे नागरिकांच्या भावना तीव्र आहे मी नागरिकांच्या आम्ही मी नागरिकांच्या सोबत आज रस्त्यावरती उतरलेली आहे प्रशासनाने कारवाई करावी नाहीतर आम्ही कारवाई पूर्णता केलेली आहे महापालिका एसबीएन मराठी नाशिक